घडला. आपल्या सत्तावीस भारतीयांची, निष्पाप भारतीयांची, पर्यटकांची तिथं त्यांना स्वतःचा जीव गमवावा लागला. तिथं आणि इथं जे घडलेलं आहे त्या सगळ्यांच्या दुःखामध्ये आपण सहभागी आहोत. त्यांना योग्य पद्धतीची काळजी त्या ट्रॅक्टरमध्ये जो अपघात झाला त्याच्यामध्ये पण आपण घेतलेली आहे. आणि तिथं तर जो मॅड हल्ला अतिरेक्यांनी केला त्याच्यातनं आपला संपूर्ण भारत देश हळले हळलेला आहे. जगाने त्याची नोंद घेतलेली आहे, जगाने आपल्याला पाठिंबा दिलेला आहे. आणि त्याच्यामुळं ज्याचं मास्टर माइंड आहे, ज्यांनी हे केलेलं आहे त्यांना शोधून काढून त्यांना त्यांचा बदला घेतल्याशिवाय भारतीय सेना गप्प बसणार नाही, हा विश्वास देखील मी आपल्या सर्व सहकाऱ्यांना देतो. आज थोडासा अचानक पाऊस आल्यामुळं तुमची सगळ्यांची, राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांची, राजूची, राजूच्या जीवाभावाच्या सहकाऱ्यांची थोडी अडचण झाली, त्याचा उल्लेख राजूने केला. कारण मी जाताना परभणीवरून पुढं जात होतो गुंजला, त्यावेळेस तुमचा मंडप व्यवस्था मी बघितली, परंतु वादळामुळं पावसामुळं आपल्याला ह्या बंद ठिकाणी सभा शिफ्ट करावी लागली. माझ्या लाडक्या बहिणी देखील इथं आहेत. मला माझ्या लाडक्या बहिणींना सांगायचं, बहिणींनो, तुम्हाला मागं आम्ही दीड हजार रुपये दर महिन्याला देण्याची जी योजना आणलेली आहे, काही जण आमचे विरोधक असं सांगतात ही योजना सरकार बंद करेल, त्याच्यामध्ये काहीतरी प्रश्न निर्माण करेल, परंतु लाडक्या बहिणींनो, ज्यांचं उत्पन्न वर्षाला अडीच लाखाच्या आत आहे, ज्यांचं उत्पन्न वर्षाला अडीच लाखाच्या आत आहे, त्या माझ्या लाडक्या बहिणींना दर महिन्याला दीड हजार रुपये देण्याच्या करता यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये मी पंचेचाळीस हजार कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. आणि त्यामुळं तुम्ही काही घाबरू नका. कुणी काही खोटं नाटं तुमच्या कानावर आलं तर मी तुमचा भाऊ म्हणून तुम्हाला सांगतो, मी माझ्या लाडक्या बहिणींना वाऱ्यावर सोडणार नाही. हा शब्द मी या सभेच्या निमित्तानं आपल्या मुख्यमंत्र्यांनी पण दिलेला आहे, एकनाथरावांनी पण दिलेला आहे आणि मी पण या ठिकाणी देतो. आपण काळजी करू नका. माझ्या लाडक्या भावांच्या करता तीन हॉर्सपॉवर, सहा, पाच हॉर्सपॉवर आणि साडेसात हॉर्सपॉवर त्यांची मोटारची बिलं आम्ही माफ केलेली आहे. माफ केली म्हणजे मित्रांनो, शेतकरी बांधवांनो, बळीराजाओ, ती पैसे आम्ही राज्य सरकारच्या तिजोरीतनं भरणार आहे. गेल्या वर्षी मला सतरा हजार कोटी रुपये भरावे लागले, यंदा कदाचित संख्या वाढल्यामुळे ते अठरा ते वीस हजार कोटी भरावे लागतील. असा पासष्ट हजार कोटीचा भार माझ्या लाडक्या बहिणींचा आणि माझ्या लाडक्या शेतकऱ्यांचा आम्ही महायुतीच्या सरकारने स्वीकारलेला आहे. तुम्हाला शून्य टक्के व्याजाने आम्ही पीक कर्ज देतोय, त्याचा आपण चांगला उपयोग करून घ्या. आपल्याकडे हळद पिकते, आपल्याकडे त्या ठिकाणी केळी पिकतात, आपल्याकडे काही पपई पिकवणारे शेतकरी आहेत, आपल्याकडे काही ऊस घेणारे शेतकरी आहेत, आपल्याकडं वेगवेगळी पिकं घेणारा माझा भारतीय शेतकरी. आपल्याला धरणाच्या कॅनलचं पाणी त्या ठिकाणी मिळतंय. अजून काही पाणी मिळण्याच्या करता आमच्या राजूनी खूप प्रयत्न केला आणि त्याच्यातून पूर्णा नदीवर आपण मोझे जोड परळी तालुका वसमत इथं उच्च पातळीच्या बंधाऱ्याचं बांधकाम, त्याचबरोबर कोटा इथं औंढा नागनाथला उच्च पातळीच्या बंधाऱ्याचं कामकाज आणि बांधकाम आणि पिंपळगाव कुटे तालुका वसमत येथे उच्च पातळी बंधाऱ्याचं बांधकाम, त्याच्यामध्ये द्वारयुक्त सिमेंट साठवण बंधारे, कोल्हापूर पद्धतीच्या बंधारे, या कामाच्या करता करोडो रुपयाचा पैसा तुम्ही राजूला निवडून दिल्यामुळं मागे देखील आणि आताही राजू गप्प बसत नाही. राजूचा सतत पाठपुरावा चालू असतो. तो सतत माझ्याकडे येऊन तुमच्या प्रश्नाच्या करता माझ्याशी भांडत असतो. दादा, माझ्या मतदारांनी मला कौल दिलाय, माझ्या लाडक्या बहिणींनी मला निवडून दिलंय, माझ्या लाडक्या भावांनी आणि माझ्या वडीलधाऱ्यांनी निवडून दिलंय, त्यांची कामं करणं माझं कर्तव्य आहे. या भावनेतनं त्यानं काही शासकीय कार्यालयाच्या करता पैसे मंजूर करून घेतले. वसमत.